नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, लक्ष्मी पूजनच्या दिवशी आपल्याला स्थिर लक्ष्मी घरात टिकून राहण्यासाठी हा उपाय करायचा आहे, जो की गुप्त आहे आणि प्रत्येक जण स्वामी भक्त या दिवशी लक्ष्मी पूजनच्या दिवशी हा उपाय करतो म्हणजे करतोच. तर तो उपाय काय आहे त्याबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर बघा, या दिवशी जेव्हा आपण लक्ष्मी पूजनाला आपण जो झाडू केरसुनी आणत असतो त्याला सर्वप्रथम मान दिला गेलेला आहे पूजनासाठी. तर बघा, याच दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन करत असताना बघा एकवीस तारखेला मंगळवारी लक्ष्मीपूजन आपल्याला करायचं आहे प्रदोष काळामध्ये. तर त्याच दरम्यान आपल्याला हा उपाय सुद्धा करायचा आहे. तर बघा, आपल्याला बघा आपण तुळशी वृंदावनपासून एक हे आणत असतो, म्हणजे लक्ष्मीचं पावलं उठवत आपण केरसुनीला म्हणजेच त्या लक्ष्मीला घरात आणत असतो आणि त्यानंतर ना आपल्या देवघरात म्हणजेच जिथं आपण देवघरासमोर लक्ष्मीपूजन केलेलं आहे तर तिथं म्हणजेच त्या केरसुनीला ठेवत असतो, तिथं पूजन करत असतो. त्याचबरोबर आपल्याला त्या म्हणजे लक्ष्मीखाली म्हणजेच केरसुनीखाली आपल्याला काही गोष्टी काही वस्तू ठेवायच्या आहेत की त्यामुळे आपल्या घरात अखंड चिरकाल लक्ष्मी टिकते. ह्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, जो की वर्षातून फक्त आणि फक्त आपण एकदाच करत असतो. तर बघा, लक्ष्मी जेव्हा आपण बाहेरून घरात आणतो त्यानंतर बघा लक्ष्मीपूजन जिथं केलेलं आहे तिथं आपण जे काही वस्त्र अंथरणार आहोत किंवा अगदीच पाटावरती चौरंगावरती आपल्याला ती लक्ष्मी ठेवायची आहे, त्याखाली आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की बघा, जी काही लक्ष्मी आहे ती डायरेक्टली आपल्याला खाली सुद्धा ठेवायची नसते किंवा अगदीच खाली आपल्याला स्वस्तिक सुद्धा काढायचं असतं. तर बघा, जेव्हा आपण ती केरसुनी ती लक्ष्मी एका कापडावरती तर ठेवायची आहे किंवा चौरंगावरती पाठावरतीच ठेवून द्यायची आहे, खाली जमिनीवरती ठेवू नका. त्यानंतर ना आपल्याला कुंकुवाने खाली स्वस्तिक काढायचं आहे, दोन मर्यादा मर्यादा रेषा ओढायच्या आहेत, त्यावरती आपल्याला अक्षता ठेवायच्या, त्यावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना आपल्याला बघा आपण त्यावरती झाडू किंवा केरसुनी अगदीच ठेवणार आहोत, पण तत्पूर्वी आपल्याला काही वस्तू तिथं ठेवायच्या आहेत जी लक्ष्मीला आकर्षित करतात, अतिशय प्रिय आहेत. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत तर ते सांगते. तर बघा, एक रुपयाचं नाणं तुम्हाला लागणार आहे, त्यानंतर दोन लवंगा लागणार आहेत. बघा, वरती फुल असतं अखंड, तर त्याच लवंगा आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर बघा चार मिरे आपल्याला लागणार आहेत आणि त्यानंतर दोन भीमसेनी कापूर. अगदीच तुमच्याकडे साधा कापूर असेल तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम. तर ते सर्व काही बघा दोन भीमसेनी कापूर, दोन लवंगा फुल असलेल्या, त्यानंतर एक रुपयाचं नाणं आणि चार मिरे आपल्याला लागणार आहेत. तर त्याचा उपाय काय करायचा बघा, जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करत असतो, जेव्हा आपण त्या झा म्हणजे केरसुनीला केरसुनीच्या खाली हे सर्वप्रथम ठेवायचं आहे. त्यावरती सुद्धा हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. त्यावरती आपल्याला आपली केरसुनी झाडू ठेवायचा आहे आणि आपल्या लक्ष्मीची सुद्धा म्हणजेच हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आहे. तर बघा हे आपल्याला लक्ष्मीपूजनच्या दिवशी संध्याकाळी करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे जी काही लक्ष्मीची तुम्ही मूर्ती आणलेली असेल किंवा अगदी फोटो असेल तुमच्याकडं तर त्या लक्ष्मीच्या फोटो समोर सुद्धा दोन विलायची ठेवायच्या आहेत आणि दोन लवंगा ठेवायच्या आहेत फुल असणाऱ्या. तर बघा हे का ठेवायचं, तर हे आपल्याला म्हणजे बघा जे कोणी आता आपण प्रत्येक जणच कुंचनची सेवा करत असतो, जर तुम्हालाही तुम्हीही कुंचनची सेवा तुम्हाला करायची असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ते टाकू शकता किंवा अगदीच की बघा तो प्रसाद म्हणून सुद्धा ग्रहण करू शकता. तर बघा आपल्याला हे सर्व काही पूजा झाल्यानंतर न दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करणार आहोत. त्यानंतर ना आपल्याला जे काही केरसुनी खाली त्या लक्ष्मी खाली साहित्य ठेवलेलं आहे तर ते घ्यायचं आहे. आणि बघा ज्या लवंगा आहेत, भीमसेनी कापूर आहे, तर ते आपल्याला उत्तर पूजा झाल्यानंतर आपल्या देवघरासमोर जाळायच्या आहेत. आणि अगदीच तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता किंवा स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणू शकता किंवाच महालक्ष्मीचा सुद्धा मंत्र म्हणत तुम्ही ते लवंगा आणि भीमसेनी कापूर प्रज्वलित करायचा आहे, पेटवायचा आहे. आणि बघा हे का करायचं, तर बघा लवंगा किंवा जे काही भीमसेनी कापूर आहे ते माता लक्ष्मीला प्रिय आहे, आकर्षित करणारा आहे आणि आपल्या घरातील निगेटिव्हिटी घालवण्यासाठी तर भीमसेनी कापूर अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे हे आपल्याला प्रज्वलित करायचं, देव देवघरासमोरच आपल्याला ते जाळायचं आहे. आणि बघा ज्या जे एक रुपयाचं कॉईन आहे तर ते तुम्हाला तुमचं बघा लॉकर आहे तिथं तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर अगदीच तुम्ही मुलांना किंवा तुमच्या मिस्टरांना पॉकेटमध्ये ठेवण्यासाठी ते एक रुपयाचं नाणं द्यायचं आहे किंवा अगदी तुम्ही स्वतःजवळ जरी ठेवलं किंवा अगदी लॉकरमध्ये जरी ठेवलं तरीसुद्धा काही हरकत नाही. असं म्हटलं जातं की पैशाला पैसा लागत जातो, त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. स्थिर लक्ष्मीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर ज्या चार चार मिरा आपण घेतलेला आहेत तर बघा ते सुद्धा आपण ह्याच्याच खाली ठेवणार आहोत. त्यानंतर बघा जे चार मिरा घेतलेला आहे तर त्याचा सुद्धा आपल्याला उपाय करायचा आहे. बघा जे लवंगा आणि लवंगा आणि भीमसेनी कापूर आहे ते अगदी सकाळी तु सुद्धा तुम्ही जाळू शकता किंवा संध्याकाळी सुद्धा जाळू शकता. बघा प्रत्येक जणाला माहेरी जायचं असतं, कोणाला गावी सासरी जायचं असतं किंवा अगदीच काही ना काही कामं असतात, त्यामुळे तुम्हाला जसं शक्य होईल त्या पद्धतीनं तुम्हाला ते जाळायचं आहे सकाळी किंवा संध्याकाळी. त्यानंतर जे चार मिरा आपण त्या लक्ष्मी खाली ठेवलेले होते तर ते चारही कोपऱ्यांना आपल्याला टाकायचं आहेत आणि मनात एकच विचार करायचा, जी काही आमच्या घरात अवदसा आहे, अलक्ष्मी आहे, दरिद्रता आहे, ती बाहेर जात आहे आणि आजपासून आमच्या घरात चिरकाल अखंड लक्ष्मी टिकणार आहे, टिकलेली आहे असं आपल्याला प्रार्थना करत म्हणजेच आपल्याला ते म्हणत एक पॉझिटिव्ह विचार करत आपल्याला ते प्रत्येक कोपऱ्यात टाकायचं आहे. तर बघा हे टाकत असताना सुद्धा बघा आपल्याला पूर्व दिशेला एक टाकायचं आहे, पश्चिम दिशेला एक टाकायचं आहे, त्यानंतर दक्षिण दिशेला एक टाकायचं आहे आणि उत्तर दिशेला एक टाकायचं आहे. चार दिशांना आपल्याला टाकायचं आहे. तुमची जर फ्लॅट सिस्टीम असेल तर घरातल्या घरात तुम्ही टाकू शकता, नंतर ते झाडून निर्माल्यात जाणार आहे. पण तुमचं जर साईडनं मोकळं असेल तर तुम्ही नक्कीच घराच्या बाहेर चारही दिशांना टाकू शकता. त्यानंतर ना बघा जी दोन विलायची आपण ठेवलेल्या आहेत किंवा दोन लवंगा ठेवलेल्या आहेत माता लक्ष्मी समोर, तर त्या आपल्याला बघा आपण प्रत्येकजण कुंचनची सेवा अगदीच मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमा असं आपण करत असतो, तर त्या म्हणजे कुंचनच्या सेवेमध्ये आपल्याला ते ॲड करायचं आहे. तर बघा एका ताईंचा सुद्धा प्रश्न होता की कुंचनच्या सेवेसाठी काय काय साहित्य लागतं, तर आपला ऑलरेडी आधी एक व्हिडिओ झालेला आहे तर तो सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा कुंचनच्या सेवेमध्ये थोडक्यात मी माहिती सांगते. तर बघा जे चॉकलेटी कवडे असतात तर ते तुम्ही अगदीच दोन किंवा तीन किंवा पाच अगदी घेऊ शकता. त्यानंतर ना कमलगट्ट्याचे मणी तीन किंवा पाच घेऊ शकता, गोमती चक्र तीन किंवा पाच घेऊ शकता, एक हळकुंड सुपारी घ्यायची आहे, त्यानंतर ना विलायची लागते, लवंग लागतात, त्यानंतर एक रुपयाचं कॉईनसुद्धा त्यामध्ये आपल्याला लागत असतं. त्यानंतर ना येतं की त्यामध्ये बघा आपण हे सुद्धा टाकत असतो, म्हणजे ज्या बांगड्या असतात लाल किंवा हिरव्या कलरच्या अगदी छोट्या छोट्या असतात, जे धार्मिक दुकानात सर्व काही भेटून जातं, त्या आपल्याला त्यामध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर ना येतं की कोणी चांदीच्या लवंगा करतं किंवा हळकुंडसुद्धा आपल्याला त्यामध्ये लागणार आहेत, हळकुंडसुद्धा कोणी सो चा चांदीचं करतं, विलायची जी असते ती सुद्धा कोणी कोणी चांदीचं करतं, किंवा अगदीच की आपण त्यामध्ये कमळाचं फूलसुद्धा चांदीचं केलं जातं, किंवा जे जास्वंदीचं फूल आहे ते सुद्धा कोणी कोणी चांदीचं करतं, किंवा अक्षदा असतात तर त्यासुद्धा तीन पाच किंवा अकरा ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार चांदीचं करत असतं. तर हे असं सर्व काही साहित्य आपल्याला त्यामध्ये लागत असतं. आणि ज्या कवड्या असतात पांढऱ्या किंवा पिवळ्या तर त्यासुद्धा आपल्याला लागत असतात. तर हे थोडक्यात मी सांगते, पण ऑलरेडी एक व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड झालेला आहे की काय काय साहित्य त्यामध्ये लागतं ते. तर नक्कीच की बघा या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कुंचनची सेवासुद्धा आवर्जून करू शकता लक्ष्मीपूजन दिवशी, कारण ती सुद्धा खूप प्रभावशाली सेवा आहे. तर बघा जे साहित्य सांगितलेलं होतं तर त्या त्याच पद्धतीनं आपल्याला ठेवायचं आहे. आणि बघा हा उपाय करून बघा आणि नक्की अनुभव घ्या, कारण बघा आपल्याला लक्ष्मीपूजनाला आपण हे सर्व काही उपाय सर्वच जण आपण करणार आहोत आणि या दिवशी खूप मोठी सेवा आहे. पण हा शेवटचाच म्हणजे बघा आपण लक्ष्मीपूजन झालं की तिथून पुढं हळूहळू सेवासुद्धा आपली कमी होते, म्हणजेच आपली सेवा लक्ष्मीपूजनलाच दिवाळी संचाची तर संपते. त्यामुळे हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. आपण सर्व काही करत असतो, घेत असतो, त्यामुळे हा दिवस सेवा करायला सुद्धा विसरू नका. नक्कीच तुम्हाला समजलं असेल. आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या निरुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.